शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते। दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लागला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी। आज आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या। दीप अमावस्येला काय काय पूजा करावी लागते त्याची आज मी तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगणार आहे। या दीप अमावस्येला दिव्यांची पूजा आरास करून दिव्यांची पूजा करायची असते। दररोज आपल्या देवांजवळ जे दिवे तेवत असतात ते आपल्याला प्रकाश देतात. त्या दिव्यांच्या पूजनाचा सुद्धा एक महत्त्वाचा दिवस असतो, तो म्हणजेच दीप अमावस्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येची साध्या सोप्या पद्धतीने कशी पूजा करायची ते सांगणार आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या दिवशी कणकेचे दिवे कसे बनवायचे, नंतर या दिव्यांचे काय करायचे आणि लहान मुलांना का ओवाळायचे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. याआधी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण आता साहित्य बघून घेऊया. पूजेसाठी काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी सर्वात आधी हळदी, कुंकू, अक्षता घेतलेल्या आहेत. दिव्यांच्या खाली टाकण्यासाठी आपल्याला वेगळ्या अक्षता घ्यायच्या आहेत. त्यानंतर प्रसादासाठी फुटाणे, दूध किंवा पंचामृतही घेऊ शकता, सुपारी, पाणी, धूप घेतलेले आहे. कणकेचे दिवे करून घेतलेले आहेत. हे जे दिवे आहेत आपण कणिकमध्ये थोडासा गूळ टाकून बनवून घेतलेले आहेत. हे चाळणीवरती वाफवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये तूप टाकून फुलवाती लावून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक तमान लागणार आहे आणि चमचा, आणि सर्व दिव्यांमध्ये मी तेलाच्या वाती लावून घेतलेल्या आहेत. आपल्या घरात जे जे दिवे असतात त्या सर्व दिव्यांमध्ये आपण तेल वाती लावून घ्यायच्या आहेत. सर्वात आधी आपण अक्षता घ्यायच्या आहेत. आपल्याकडे जितके दिवे असतील तितके आपल्याला अक्षतांचे मंडल करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला थोडे थोडे हळदी कुंकू व्हायचे आहे. या वर्षाची जी आषाढ अमावस्या आहे ही रविवारी म्हणजे 4 तारखेला येत आहे. त्यानंतर आपल्याला या तांदळाच्या आरसवरती एक एक दिवा ठेवून घ्यायचा आहे. आता हे सर्व दिवे मी लावून घेणार आहे. एक एक करून सर्व दिव्यांना आता मी फूल वाहून देत आहे. नंतर आपल्याला आता सर्वात प्रथम गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. आता सुपारी म्हणजे गणपतीचे प्रतीक असते. सुपारीचा आता आपण अभिषेक करून घेऊ. तर सर्वात आधी आपण सुपारीला गणपती स्वरूप मानून तिचा अभिषेक करून घेऊया. शुद्ध पाण्याने तिचे अभिषेक करूया. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घेऊया.
त्यानंतर परत शुद्ध पाण्याने अभिषेक केलेला आहे आणि आता आपण या सुपारीला पाटावरती ठेवणार आहोत. आता ह्या सुपारीला आपल्याला हळदी कुंकू व्हायचे आहे, अक्षता, आणि त्यानंतर आपल्याला हा प्रसाद ठेवायचा आहे. प्रसादाला मंडल करून घ्यायचे आहे, भरीव मंडल करून प्रसाद ठेवायचा. कोणी चुरमुऱ्यांचा प्रसाद, कोणी गुळाचा प्रसाद, कोणी गुळ खोबऱ्याचा प्रसाद, खडी साखरेचा प्रसादही आपण ठेवू शकतो. दीप अमावस्येसाठी आपल्याला हे कणकेचे 7 दिवे करून घ्यायचे आहेत. हे बाहेरचे 7 आणि मधला एक 8 असे दिवे. कोणी 14 करते, कोणी 10 करते, तर इथे मी 8 दिवे केलेले आहेत. कणिकमध्ये थोडासा गूळ घालून त्याचे दिवे तयार करून घेतलेले आहेत आणि वाफेवरती वाफवून घेतलेले आहेत. आता हे दिवे आपण लावून घेणार आहोत. आधी आपण गणपतीला ओवाळून घेऊया आणि त्यानंतर या सर्व दिव्यांना ओवाळून घ्यायचे आहे. वर्षभर जे दिवे आपल्या देवाजवळ तेवत असतात त्या दिव्यांची आज ही महत्त्वाची पूजा असते, म्हणून या दिव्यांचे आपण औक्षण करणार आहोत. या सर्व दिव्यांनाही आपण एक एक फूल देऊया. यावर्षी रविवार म्हणजेच 4 ऑगस्ट 2024 रोजी दीप अमावस्या आलेली आहे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी ही अमावस्या येते, तर याच्या दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर या दिवशी तुमच्या घरातील सर्व छोटे मोठे दिवे, समया, लामण दिवे, सर्व प्रकारचे दिवे घासून पुसून या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. दिव्यांची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते व तिची कृपादृष्टी आपल्यावर अखंड राहते, सुखशांती लाभते, आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आपले आयुष्य प्रकाशाने उजळते अशी मान्यता आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. दिव्याचा मंत्र म्हटला जातो. दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे, त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी दुर्वा आघाड्याचे सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्हाला जर मिळाले तर तुम्ही त्या दिवशी दिव्याला ते अर्पण करू शकता. पिवळी फुले पण अर्पण करू शकता. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे आणि पाण्याचे मंडल करून नैवेद्य दाखवायचा, धूप दीप ओवाळायचा. त्यानंतर शुभम करोति कल्याणमचा मंत्र म्हणायचा आणि दिव्याला सांगायचे की हे दिवा, तू माझे कल्याण कर आणि माझ्या कुटुंबाला तुझे अखंड आशीर्वाद राहू दे, सर्व इच्छा माझ्या पूर्ण कर अशी. त्यानंतर दिव्यांची कहाणी पण ऐकायची आहे.
दिव्यांची पूजा करून औक्षण करायचे आहे. या दिवशी तुमच्या घरातील लहान मुले ही वंशाचा दिवा असतात, म्हणून त्यांची पण पूजा करायची असते. दिव्यासारखे त्याचे तेज चमकू दे असे म्हणायचे आहे आणि ही पूजा दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. हे कणकेचे जे दिवे आहेत त्याचे आपण दुसऱ्या दिवशी गाईलासुद्धा घालू शकता की तुमच्या घरातील लहान मुले असतील त्यांनासुद्धा तुम्ही खायला देऊ शकता. अशा प्रकारे ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओमध्ये सर्व व्यवस्थित मी तुम्हाला पूजा दाखवली आहे. त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओला लाईक करायची इच्छा असेल तर लवकरात लवकर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ आहे तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. धन्यवाद.